पोलीस प्रशासन म्हटलं की सामान्यतः कायदा सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारीला आळा घालणे आणि समाजातील चुकीच्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणे हेच काम डोळ्यासमोर येतं. मात्र काही संवेदनशील अधिकारी समाजासाठी जास्त काही करण्याची जबाबदारी स्वतःवर घेतात. असाच एक सामाजिक संवेदनशीलतेचा आदर्श घालून दिला आहे गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी. योगिता चाफले यांनी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील येरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांची रंगरंगोटी स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून करून दिली. सरकारी शाळांमध्ये मुलांना शिक्षण घेण्यासाठी पुरेशा सुविधा नसतात, त्यामुळे त्यांनी स्वतः पुढाकार घेत हा बदल घडवण्याचा प्रयत्न केलाय. शासकीय सेवेत असूनही कोणत्याही सरकारी निधीची वाट न पाहता पूर्णतः स्वतःच्या खिशातून शाळेच्या वर्गखोल्यांचं रंगरंगोटीचं काम पूर्ण करून दिलंय. त्यांच्या या कृतीमुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या वातावरणात शिक्षण घेता येणार आहे. योगिता चाफले यांच्या या सामाजिक उपक्रमामुळे येरंडी दरे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली आहे. आता त्यांना स्वच्छ आणि आकर्षक वर्गात बसून शिक्षण घेता येईल. शिक्षकांनीही त्यांच्या या कार्याचं भरभरून कौतुक केलंय. पोलीस प्रशासनाच्या जबाबदाऱ्या सांभाळत समाजसेवेचाही वसा घेणाऱ्या योगिता चाफले यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होते आहे. समाजातील अनेकांना त्यांच्या या उपक्रमातून प्रेरणा मिळणार आहे. नवेगाव बांध आणि परिसरातील नागरिकांनी त्यांच्या कार्याची प्रशंसा करत खाकी वर्दीतील सावित्रीबाई फुले अशी उपमा त्यांना दिली आहे. पोलीस निरीक्षक पदावर असलेल्या अधिकाऱ्यांकडून असे सामाजिक भान ठेवून केलेले कार्य इतरांनाही प्रेरणादायी ठरणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता आकाश नांदागवळी, नवेगाव बांध, गोंदिया.
मी रामू किसन फरदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एरंडीचे मुख्याध्यापक या ठिकाणी कार्यरत असून या ठिकाणची जेव्हा माझी 2019ला या ठिकाणी नियुक्ती झाली, त्यावेळेस या शाळेची फार अवस्था बिकट होती. या ठिकाणी मी वारंवार प्रतिनिधींना, काही नेते लोकांनाच आपल्या शाळेची माहिती देत असताना यामध्ये कोणी दुर्लक्ष करत होते आणि त्या शाळेकडे विशेष लक्ष केलंच नाही. पण अनुदावाने या ठिकाणी पोलीस विभागामार्फत या ठिकाणी येऊन नवेगाव पोलीस स्टेशनच्या माननीय चाफले मॅडम यांनी ह्या विद्यामंदिरासाठी आपल्या स्वखर्चातून आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त या शाळेला स्टाईल आणि एक रंगरंगोटी म्हणून आपल्या स्वखर्चातून त्यांनी स्वमर्जीने जाहीर करून त्यांनी त्वरित 2-4 दिवसामध्ये पार पाडला. आणि त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या मॅडमचा तर एवढा धन्यवाद मानतो का खरोखरच असा जर एखादा अधिकारी येऊन अशा दुर्गम भागामध्ये जर अशा प्रकारचे काम करत असेल तर त्यांना ईश्वर सद्बुद्धी आणि चांगले सतशा लाभो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या या अतिदुर्गम भागामध्ये वेळोवेळी जे अधिकारी अशा प्रकारे जर आले तर या शाळेचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.